सर, मी किरण Madhukar Jagtap, शिराळ टेंभुर्णी. माझा प्रश्न सर असा आहे, आता आपण समजा 1 तारखेला पाणी आपल्याकडे फसल डिव्हाइस बसवलेलं आहे मी.
ओके.
त्यानुसार काय होतंय, आता 1 तारखेला पाणी सोडल्यानंतर एक दिवसाला वापसा सांगते ते, म्हणजे आपलं 1 तारखेला पाणी सुटल्यानंतर 3 तारखेला सुटतंय,
हां हां,
तर 4 तारीख गॅप द्यावा लागतोय, 5 तारखेला पाणी सोडावं लागतंय.
बरोबर आहे.
म्हणजे आपल्याला ते खताचं आपण 5व्या दिवशी पाणी देतोय, म्हणजे 5व्या दिवशी एक पाणी सोडून जे 5व्या दिवशी पाणी देणार आहे त्याला आपण ड्रिप इरिगेशन मधून खत देतोय. तर आठवड्यातून साधारण महिन्यातून 8 वेळाच कसं म्हणजे खत जात आहे. तर त्यातले 4 वेळेस आपल्याला avena Nutrimix द्यावं लागते, एक वेळेस कॅल्शियम बोरॉन द्यावं लागते आणि एक वेळेस अमावस्याला जो पौर्णिमा जो आपला डोस आहे तो देतोय. असं 6 वेळा गेल्यानंतर जे आपले म्हणजे फर्टिलायझर की 052 किंवा 060चं जे शेड्यूल आहे ते एक 5-6 वेळा सोडावं लागते महिन्यातून, पण ते 2च वेळेस जाते. तर मग ह्याचं शेड्यूलचं कॉम्बिनेशन कसं करायचं, काय एक दिवसात खत द्यायचं?
एका महिन्यामध्ये किती दिवस आहे?
आपल्याकडं म्हणजे 8 वेळेस आपण खत सोडू शकतोय, पण पाणी
एका महिन्यामध्ये दिवस किती आहेत?
30 दिवस आहेत.
आणि तुम्ही एक दिवसाआड पाणी देताय म्हणजे टोटल पाणी किती झाले?
15 झाले.
15 पाणी देताय आणि त्याच्यातले 4 गेले तुमच्या अवेना न्यूट्रीमिक्सला,
हा हा बरोबर आहे.
2 पाणी गेले तुमच्या अमावस्या पौर्णिमेला, म्हणजे 6 पाणी झाले.
हा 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 बरोबर आहे. आणि कॅल्शियम
कॅल्शियम देत असाल तर त्याचे 2 पाणी गेले,
हा 8 झाले.
8 पाणी झाले. मग आता 15 वजा 8 केलं तरी तुमच्याकडे 7 पाणी शिल्लक आहे.
हा
या 7 पाण्यामध्ये तुमचं फॉस्फरस आणि पोटॅशचं खत गेलं पाहिजे.
बरोबर. आपण मला काय म्हणायचं सर, आता समजा 1 तारखेला आपण 060 सोडलं, 060 20, तर एक गॅप दिल्यानंतर लगेच एक दिवसात खत सोडलं तर चालतं का?
हा,
हा माझा
चालतंय चालतंय. प्रत्येक पाणी खताचं जाईल, कोणतंच पाणी बिना खताचं जाणार नाही. कारण असं केलं तर तुमचं खताचा डोस हा स्प्लिट होऊन जातो, अतिशय कमी क्वांटिटीमध्ये तुमचं खत जात आहे आणि ते एवढं पातळ पाणी आहे ते खत तिथं राहतच नाही, ते सगळं तुमच्या झाडामध्ये जात आहे.
बरं. हा हा बर बर, माझं तेच होतं, कारण बऱ्याच जणांचं म्हणणं असं शेतकऱ्यांचं की एक दिवसात खत दिला की त्याचा उपयोग होत नाही, त्याच्यामुळे जर
नाही नाही, बिलकुल द्या तुम्ही, एकदम चांगले रिझल्ट येतात.
ठीक आहे ठीक आहे, हाच प्रश्न होता सर, दुसरा नाही काय. <laughs> ठीक आहे.
ठीक आहे, समाधानी झालेत ना?
हो हो, समाधानी आहे. आणि दुसरा एक प्रश्न सर असा आहे, आपलं साधारणतः एक 25 किंवा 27 तारखेला हार्वेस्टिंग होईल मालाचा,
बरं,
पण होतंय काय, कुठं कुठं तरी अल्टरनेरिया बुरशीचे असे फळं दिसायला लागले एक दोन एक दोन.
Okay okay.
हा, मग त्याला आता वाढवू शकेल, त्याची क्वांटिटी कळू शकेल का आपल्याला, म्हणजे जास्त होईल?
नाही नाही, आता एक तर हे वातावरण बुरशीजन्य रोगाचं नाहीये. आधी जे ते इन्फेक्शन झालेले असतील तेवढे फळं तिथं राहतील, ते त्याच्यानंतर वाढणार नाहीयेत.
हा वरून नाहीच होत, वरून काय नाही प्रॉब्लेम त्याचा आतून.
बरोबर आहे ना, आतमध्येच राहतात ते. ज्यावेळेस आपली इथे सेटिंग होते ना तेव्हाच ती अल्टरनेरिया अल्टरनेटा आतमध्ये जाते.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे, चालतंय. दुसरं नाही काय प्रॉब्लेम सर. रेटचं काय बोलू शकाल का सर, कसे राहतील काय?
आणि रेट चांगले मिळतील, 125च्या आसपास तुम्हाला रेट मिळतील.
सध्याला आहे मार्केट तेच, पण किती दिवस टिकतील असं काय तसं काय?
टिकून टिकून राहील, रेट नाही कमी होते,
ठीक आहे ठीक आहे, ओके सर. म्हणजे एक दिवसाआड पाण्याबरोबर खत गेलं तरी काय प्रॉब्लेम नाही.
काहीच नाही.
ठीक आहे ठीक आहे, ओके. तोच प्रश्न होता सर, समाधानी आहे मी. <laughs> धन्यवाद.
ठीक आहे, thank you, thank you.